आताचं जे सरकार आहे, ही गोष्ट खरी आहे की त्यांच्याकडे स्वच्छ बहुमत नाही. चंद्राबाबू आणि नितीश कुमार या लोकांचं सरकार यांनी साथ मिळाले, त्याच्यानंतर या गव्हर्नमेंटची एक स्टॅबिलिटी ही एका ठीक रस्त्यावर आहे. हे दोघेही पार्टनर जोपर्यंत मोदींच्या बरोबर आहेत तोपर्यंत मला त्या ठिकाणी अडचण दिसत नाही. फक्त एकच आहे की गेली 10 वर्ष आम्ही बघितलं की सर्व सत्ता मोदींच्या हातामध्ये होती, आता त्या सत्तेत वाटेकरी आलेली आहे आणि वाटेकरी आल्यामुळं आम्ही बघतो आहोत त्याचा काही फरक परिणाम काही दिसतो का? अवकाश आहे, पडेल थोडे दिवसात. पण एका मुठीत जी सत्ता होती ती आता अवस्था राहिली नाही.